यांना वंदन करून या महाराष्ट्राचं युवा नेतृत्व सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित माजी केंद्रीय मंत्री, शिवसेनेचे राष्ट्रीय नेते आनंदजी गीतेसाहेब, महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार शिवसेनेचा झंझावात जर पाहिला, जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र उद्धवसाहेब पिंजून काढतायत. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून आता मुंबईपर्यंत आलेले आहेत. हे सर्व करत असताना या महाराष्ट्रातील चाललेल्या घडामोडी, देशात चाललेल्या घडामोडी, त्यावर उद्धवसाहेब बोलतीलच. पण तत्पूर्वी या मतदारसंघामध्ये जी काय परिस्थिती आहे ती परिस्थिती संपूर्ण लोकांसमोर येणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून काल बोलता बोलता सचिन भाऊंनी सांगितलं की बाळासाहेबांचा खरा निष्ठावंत शिवसैनिक कोण असतो. ची परिस्थिती जर पाहिली तर 2-4 दिवसापूर्वी आपण पाहिलं की विधान भवनामध्ये अधिवेशन चालू असताना मंत्री आणि आमदार एकमेकांच्या उरावर कसे बसतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपण पाहिलं की परिस्थिती अशी असते की ज्यावेळेला यादवी माजते यादवी, त्यावेळेला यादव एकमेकांच्यात कसे भिडले जातात, ती परिस्थिती आपण या महाराष्ट्र विधानसभेमध्ये पाहिली. आणि ती पाहिली असताना आम्हाला एक कुठेतरी अभिमानाचा असा विषय वाटत होता की जर समजा आपल्या मतदारसंघातील एखाद्या विकास कामाच्या बाबतीत जर इथल्या आमदारांनी जर समजा एखाद्या मंत्र्याला भिडला असता तर आम्हाला अभिमानानं सांगता आलं असतं की हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. परंतु विकासाच्या दृष्टीने न भिडता कुठेतरी वैयक्तिक माझा काहीतरी स्वार्थ आहे आणि तिथं कुठेतरी मला एखादा टेंडर पास करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी ज्या वेळेला तो एखादा आमदार मंत्र्याला भिडतो त्यावेळेला त्या मंत्र्याला कळतं की बाबा ह्याचा वैयक्तिक स्वार्थ काय आणि विकास काम काय.
आणि त्यामुळं या मतदारसंघातली जनता दूधखुळी नाही आहे. या मतदारसंघातल्या जनतेला कळून चुकलं की स्वार्थापोटी केलेला हा बंड, स्वार्थापोटी केलेली ही सगळी धडपड, स्वार्थापोटी केलेली ही गद्दारी किती किती लोकांना पटलेली आहे, किती लोकांना कळलेलं आहे, हे जिवंत उदाहरण आपण या 2-3 दिवसात पाहिले. हजारो कोटीचा निधी आणून सुद्धा अजून लोक माझ्याकडे कशी येतील त्यासाठी चाललेली धडपड, हीच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची विजयी पताका आहे. कारण लोकांना कळलेलं आहे की निष्ठावंतांची शिवसेना कोणती आणि कितीही लोकांपुढे आणून ठेवलं तरी टक्केवारीमध्ये उभं केलेलं काम याच्यामध्ये लोकांना स्वार्थ पण कळतो. आणि या सगळं इथून गेल्यानंतर 40 गद्दार गेल्यानंतर सुद्धा शिवसेना त्याच उमेदीने ज्यावेळेला उभी राहते त्यावेळेला उद्धव साहेबांचं संयमी कुशल नेतृत्व या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलंय. आणि महाराष्ट्रापुढे नवे नवे या देशापुढे या धनदांडग्यांच्या आणि भ्रष्टाचारी लोकांच्या नेत्यांच्या समोर एक कुशल नेतृत्व उभं राहिलंय आणि ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणून आजची परिस्थिती जर पाहिली तर जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून लोकांसमोर येत असताना साहेब म्हणतात की जनसंवाद नाही तर मी प्रत्येकाच्या भेटीला येतोय, प्रत्येकाच्या मनातले प्रश्न जाणून घेतोय. कारण तो ह्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल तर ह्या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब आणि आदित्य साहेब हे दोन या सगळ्यांना पुरून उरलेले आहेत. आणि म्हणून आत्ताची परिस्थिती अशी आहे की मतदारसंघाचा विकास बाजूला आणि स्वार्थापोटी उभे केलेलं आहे सगळं औदुंबर, यातला फरक लोकांना कळायला लागलाय. आणि लवकरच.